राज्यभरातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचा एक दिवसीय संप. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विरोधात विधेयक पारित करण्याचा घाट राज्य सरकार पास करू इच्छित आहे. त्या विधेयकाला विरोध करण्यासाठी आज राज्यभरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत एक दिवसीय संप पुकारण्यात आलेला दिसून आला. सदर बंद महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघ पुणेद्वारा संपूर्ण राज्य पातळीवर बाजार समिती बंद ठेवून लाक्षणिक संप पुकारण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या विधेयकामुळे शेतकरी, हमाल, मापाडी बाजार समिती यांच्यावर परिणाम होणार आहे. त्यामुळे हे विधेयक पारित होऊ द्यायचे नाही. त्यासाठी महाराष्ट्रभर कृषी उत्पन्न बाजार समितीनं एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारला आहे. शेतकऱ्यांनी आज कुठलाही माल विक्रीसाठी आणू नये अशा देखील सूचना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांच्यामार्फत देण्यात आला. नेहमी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची वर्दळ दिसते. ट्रॅक्टर व गाडीमाल विक्रीसाठी दिसतात, परंतु संपूर्ण बाजार समितीच्या आवारात शुकशुकाट दिसत होता.
आम्ही शेतकरी राजाला एकच आवाहन करतोय की एक शेतकऱ्यावर येणारी जी नुकसानीची गदा आहे ती महाराष्ट्र विधानसभा चौसष्ट विधेयक चौसष्ट प्रमाणे ही शेतकऱ्यांचे फार मोठं नुकसान होण्याच्या दृष्टीने आणि बाजार समितीवर गदा आणण्याचे एक महाराष्ट्र शासनाचे एक षडयंत्र आहे. तर या षडयंत्रामध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितींनी आज एक लाक्षणिक एक दिवसाच्या उपोषणाने बंद ठेवण्याचा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जेवढ्याही बाजार समिती आहेत तेवढ्यांनी बंद ठेवलेले आहेत. हमाल, मापाडी, व्यापारी आणि सगळे शेतकरी बांधवांना आम्ही एकच विनंती आणि आव्हान करू इच्छितो की हे विधेयक आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला हे पारित होऊ द्यायचे नाही. हे आपल्याला बाजार समितीत नुकसानदायी असल्या कारणाने पहिले शेतकरी होरपला गेलेला आहे. मागच्या महिन्यात आणि मागच्या पंधरवड्यात पाहिलं असल्यास जे बाजार होते, चण्याचे बाजार असतील, तुरीचे बाजार असतील, काही प्रमाणात चांगल्या प्रमाणात दिसत होते आणि दीड दीड हजार दोन हजार प्रमाणे क्विंटलच्या मागे चण्यामध्ये सुद्धा तूट आलेली आहे. असं असल्या कारणाने यांच्यावर कोणी अंकुश ठेवणार नाही. त्यासाठी आम्ही एक आज रोजी सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील बाजार समितीचे धोरणात्मक निर्णय घेऊन आज एक दिवसाचा बंद पुकारलेला आहे.
आज कुठलाही लिलाव वगैरे होणार नाही.
कुठलाही लिलाव होणार नाही, कुठलाही आडत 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 व्यापारी येणार नाही, हमाल मापाडी बांधव येणार नाहीत. आणि शेतकरी राजाला एकच विनंती करतो, एक बाजार समिती वाचवण्यासाठी आपण हा एक दिवसाचा एक निर्णय घेतलेला आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.